नमस्कार, आज आपण सगळेजण अवघ्या हिंदुस्थानमधला आणि महाराष्ट्रामधला सर्वात महत्त्वपूर्ण असणारा जो गडकिल्ला आहे तो म्हणजे आपणा सर्वांना माहितीच आहे, श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावमधील धर्मवीरगड तथा बहादूरगड. या गडावरती आपण सगळेजण आहोत. या गडाची आपण संपूर्ण इत्यंभूत माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आला आहे Dnyanesh Hivarkar यूट्यूब चॅनल. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की आज या व्हिडिओच्या माध्यमातून या किल्ल्यातल्या प्रत्येक बाबींचं दर्शन, या प्र या किल्ल्यातल्या प्रत्येक गोष्टींची आत्तापर्यंतची असणारी ऐतिहासिक माहिती आणि विशेषतः या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती संभाजीराजांचा जिवंत आणि ज्वलंत इतिहास आज आपण या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी प्राध्यापक केशव कातोरे. मोगलांसहित इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृती जागवणाऱ्या बहादूरगडाबद्दल जाणून घेणार आहोत. तानाजी मालुसरेंचं बलिदान म्हटलं की सिंहगड डोळ्यासमोर येतो. अफजल खानाच्या वधासाठी प्रतापगड, मुरारबाजी म्हटले की पुरंदर, हे समीकरण मनावर पक्क उमटलंय. तर सांगायचा उद्देश हाच की मावळ्यांच्या योद्ध्याच्या विजयाचे क्षण जसे या गडांनी अनुभवले, तसेच काही दुःखद प्रसंगांचा आवेगही यांनी पाहिला. असाच एक दुर्दैवी आणि कठोर प्रसंग एका किल्ल्याने पाहिला आणि तो किल्ला म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदे तालुक्यातील पेडगाव या गावातील भीमा नदीच्या काठावर उभा असलेला बहादूरगड होय. गावाच्या नावावरून या किल्ल्याला पेडगावचा किल्ला असेही म्हटले जाते. या किल्ल्याची तटबंदी भीमा नदीला समांतर अशी आहे.
औरंगजेबाने शंभूराजांना संगमेश्वर इथे पकडून याच गडावर आणले. याच ठिकाणी राक्षसी वृत्तीच्या औरंग्याने शंभूराजांचे प्रचंड हालहाल केले. त्यांचे डोळे काढले, जीभ छाटली, अंगावरची कातडी काढली, त्यावर नरक हराम औरंग्याने मीठ मारले. पण आपले राजे शंभूराजे यांनी आपला स्वाभिमान सोडला नाही. असंख्य मावळ्यांच्या रक्ताच्या बलिदानातून छत्रपती शिवाजी राजांनी निर्माण केलेले स्वराज्य अबाधित राखण्यासाठी दिलेले हे योगदान या बहादूरगडाने अत्यंत जड अंतकरणाने अनुभवले. पण सध्या या बहादूरगडाची अवस्था पूर्णतः ढासळलेल्या अवस्थेत आहे. सर्वत्र बाभळींचे रान माजले आहे. तटबंदही बऱ्याच ठिकाणी पडलेली दिसते. या सर्व पडझडीत एक विशेष गोष्ट दिसते, ती म्हणजे या भकास किल्ल्यात उत्कृष्ट स्थापत्याची सुरेख मंदिरे. इतकी सुंदर आणि उत्कृष्ट मंदिरे अशा भग्न किल्ल्यात पाहणे म्हणजे एक पर्वणीच ठरते. शत्रूच्या तावडीत सापडलेल्या व साक्षात मृत्यूसमोर असतानाही शंभूराजांचा जाज्वल्य, स्वाभिमान, अवचलपणा, संयमीपणा या बहादूरगडाच्या मातीने पाहिला. अशा दुःखद आठवणीत बुडालेल्या या गडाचं स्थान प्रत्येक शिवप्रेमींच्या हृदयात मोलाचं आहे. परंतु सध्या गडाची अवस्था बिकट आहे. गडाचं प्रवेशद्वार, मंदिर, वाडा अशा काही इमारती सोडल्या तर हा बहादूरगड अखेरची घटका मोजत उभा आहे. पण तरीही आजही आपण गडावर आलो की शंभूराजांच्या प्रसंगाची आठवण येऊन मन अगदी गहिवरून येते. शंभूराजांनी दिलेल्या स्वराज्याच्या योगदानाचा हा गड साक्षीदार राहिला आहे. म्हणूनच हा गड शाबित राहिला पाहिजे. शौर्य स्तंभाला मुजरा करायला येणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमीला इथं घडलेला इतिहास समजण्यासाठी शासनाने विशेष प्रयत्न केले पाहिजे. या किल्ल्याचे विशेष जतन शासन स्तरावरून झाले पाहिजे. सध्या या किल्ल्याच्या संवर्धनासाठी अनेक शिवप्रेमी संघटना, गावातील तरुण, ग्रामस्थ व शासनाचे पुरातन खाते विशेष प्रयत्न करत आहे. त्यात शिवदुर्ग ट्रॅकर श्रीगोंदा, पेडगावचे तरुण, ग्रामस्थ व पुणे येथील शिवदुर्ग संवर्धन ही संस्था गडाची विशेष काळजी घेत आहे. धन्यवाद.